आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
पंचवटी अग्निशामक दलाची उत्कृष्ट कामगिरी. पेठ दिंडोरी रोडवरील चांभार लेणी येथे फिरण्यासाठी दोन लोक गेले असता अधिक वरती पोहोचल्यावर तीव्र उतारामुळे त्यांना खाली येणं अवघड झाल्यानं ही बाब जयसिंग टिळे यांच्या लक्षात येताच त्यांनी पंचवटी अग्निशमक दलाला फोन केला. अग्निशमक दलानं तात्काळ घटनास्थळी जाऊन रेस्क्यू ऑपरेशन करून ओमप्रकाश यादव आणि त्यांचा सहकारी मित्र यांना सुखरूपपणे खाली उतरविले आणि म्हसरूळ पोलीस स्टेशनचे अंमलदार नितीन पारदे यांच्याकडे चौकशीसाठी ताब्यात दिले. यावेळी पंचवटी अग्निशामक केंद्र reading fireman Sanjay Kanade, fireman Balasaheb Lahange, वाहन चालक प्रकाश मोहिते, प्रेमी फायरमन प्रणय बनकर, ऋषिकेश जाधव, सिद्धांत गोतीस हे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. तसेच वैनतेय संस्थेचे परदेशी आणि आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे प्रथमेश लोहगावकर हे देखील उपस्थित होते.
नमस्कार. आज दिनांक एकोणावीस चार दोन हजार पंचवीस रोजी एक माउंटन रेस्क्यूचा कॉल आला होता. अ, त्या संदर्भात नाशिक जिल्हा जे काही फायर ब्रिगेड आहे त्यांचे ऑफिसर्स आहेत आज इथे आणि वैनतेय गिर्यारोहण गिरिभ्रमण संस्था तसेच नाशिक विभाग पोलीस जे काही आहेत ते सुद्धा या ठिकाणी तत्परतेने पोहोचले. तर त्या संदर्भातली आज माहिती आपण या ठिकाणी अधिकाऱ्यांमाध्यमातून ऐकून घेऊयात. सर.
अ, आज सकाळी नऊ वाजता अ, पंचवटी अग्निशमन केंद्राला रेस्क्यूचा फोन आला. चांभारलेणी डोंगरावरती दोन विद्यार्थी अडकलेले आहेत असा फोन आला. तर पंचवटी अग्निशमन केंद्रातनं बंब घेऊन आम्ही पायथ्याशी आलो. व पायथ्यापासनं आमचं साहित्य, दोर वगैरे घेऊन आम्ही वरती चढलो आणि दोराच्या साहाय्याने या दोन मुलांना रेस्क्यू केलं आहे. पहिल्याचं नाव आहे साहिल जयसिंग टिळे, अ, राहणार रूपनगर, नाशिक रोड आणि दुसऱ्याचं नाव आहे ओम प्रकाश यादव, राहणार रूपनगर, नाशिक नाशिक रोड. तर सक्सेसफुली त्यांना, हे दोन मुलं आहेत ते सक्सेसफुली त्यांना आणलंय आणि आता पोलिसांच्या ताब्यात आम्ही त्यांना देतोय.
हा हा रोप वापरला का?
हा.
किती फुटाचा आहे हा?
नाही, दहा रोप आणले होते आम्ही.
तीन रोप, तीन चार रोप
मग तुम्हाला कमरेला गुंडाळला होता का?
हा.
तर एकंदरीत आजचं हे जे काही माउंटन रेस्क्यूचं जे काही ऑपरेशन होतं ते अ, अग्निशमन दल, पोलीस जे काही आपले आहेत, पोलीस प्रशासन आणि वैनतेय गिर्यारोहण गिरिभ्रमण संस्था अ, यांच्या तत्परतेने यशस्वीरित्या पार पडलेलं आहे. तर अ, अशाच पद्धतीचे आणखीन काही कॉल्स असतील तर तुम्हाला नंबर पुढे अ, दिले जातील, त्यावरती आपण कॉल करू शकतात. मग ते कुठल्याही पद्धतीचे कॉल असो, आम्ही त्या ठिकाणी तत्परतेने पोहोचूयात. अ, धन्यवाद. Thank you so much for your kind help.
Sanjay Hire, Arvachin Maharashtra, Nashik.